नवरा नवरीची कळसातली अंघोळ झाल्यानंतर लगेचच पूजा सुरू झाली आणि इकडे पूजा सुरू आहे तोपर्यंत आम्ही आत अ, स्वयंपाकघरात तयारी करतोय संध्याकाळच्या गोंधळाची, कारण बरीच मोठी लिस्ट आहे आणि त्या सगळ्या वस्तू तयार ठेवायच्या आहेत त्यासाठी. तर इथं फळं वगैरे जी काही लागणार आहेत, नारळ लागणार आहेत, ते सगळे माझ्या मावशीने काढून ठेवलेले आहेत. माझ्या वहिनी आहेत त्या छोट्या छोट्या पुरणपोळ्या तयार करतायत आणि इकडे माझी मावशी अ, दिवे तयार करतीये कणकेचे. आता मला सुद्धा तिला मदत करायची आहे. दुसरी एक जी मावशी आहे ती कडाकण्या तयार करतीये, त्यासुद्धा गोंधळासाठी लागतात म्हणून.
आता मुटके आणि हे लाटायचं म्हणलीस का हातानं चपटं धरलं तर चालतं?
लाटलं तरी चालतंय, लाटलं की पटकन होते. एकदा लाटून पाच वाट्या असं उचललं तरी गोल गोल होते, लवकर होते. हा मोठा दिवा करायचा,
लय करायला नको, बाकी करायला नको लय.
हा मोठा दिवा कर परत थोडासा असा चांगला व्यवस्थित कर.
पकड काय सापडलं?
पाच पाच बांधतात, पाच पाच दोन लागणार.
इथे गोंधळी आलेले आहेत आणि सगळी सामानाची मांडामांड पूजेची वगैरे त्यांची सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की gondhal ही महाराष्ट्राची लोकपरंपरा आहे. कुठल्याही मंगल कार्याच्या मंगल कार्याची सांगता करताना gondhal आपल्याकडे घातला जातो. स्पेशली लग्नाच्या वेळी तर gondhal असतोच असतो की सगळं कार्य पार पडलेलं असतं आणि गोंधळी हे देवा देवीचे उपासक असतात. ते वेगवेगळ्या प्रकारची लोकगीतं सादर करतात आणि लोकगीतं सादर करत असताना ताल धरलेला असतो तो संबळ या वाद्यावर आणि तुणतुणंसुद्धा असतो जोडीला. तर असा हा एक खूपच छान प्रकार आहे लोककलेचा असं मला वाटतं. आणि कपिलच्या लग्नाचा हा gondhal जसाच्या तसा तुमच्यासाठी.
मायेचं निज रूप आईच gondhal मांडीला, gondhal मांडीला न देवा गोंधळाला यावं. सातार भेटी मंगळाई माता, ए औंधगडच्या यमाई माता आणि सौंदतीच्या यल्लमा माता. आणि ओवाळायचं तव्यात ठेवायचं. कुणाला काय मागायचं असलं तर मागून घ्यायचं देवाकडे.
ठेवले ठेवले चाकू ठेवले.
नवरदेव आता इकडे लक्ष द्यायचं.
हा.
दहा मिनिटं, दोन दोन मिनिटाला एक एक चमचा तेल सोडायचा. हा नटली घालबाई सुपारी फुटली, नवरी नटली घालबाई सुपारी फुटली.
उभे राहा जरा, पाय तिकडे मग गेले पाय उठा.
गेली का? ठीक की पाण्याला
आणले की आता पाळणा वापा ठेवायचा आहे.
किती उशीर उभं करता.
मला
ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा, ए भोळ्या शंकरा. आणि बारा सोळा गवळ्याची नारी त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा आणि फोडला घडा, ओ त्याने मारला खडा आणि फोडला घडा, त्याने फोडील्या घागरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
मी पाहिला
दुडा काय बाळाला
नाही ते नाही म्हणते
आणलंय आणलंय.
आत्यादंड काहीतरी ठेवा त्यात, पाच दहा पन्नास सुट्ट नसलं तर पाचशे तुमच्या इच्छेनं ठेवायचं.
त्या दक्षिण टाकायला लागते हो. दक्षिण त्यांच्या इच्छेने काय असेल ती. हा
बाळानं आधीच पर्स मोकळी केलेली
हा तेच की घ्या त्याच्यात.
ठेवा आणि उघडून तोंड बघा बाळाचं. बघितलं का?
बघितलं ते
तिघीनी बी बघा, परत चुकाय नको. तुम्ही पण बघा. बघितलं का?
बघितलं बघितलं.
नक्की बघितलं का?
हो हो.
सांगा बरं कुणीकडच्या बाजूला बाळाचं तोंड आहे?
इकडं.
उगवत्या बाजूला म्हणा, उगवत्या बाजूला.
उगवत्या बाजूला आहे.
आता बाळाला नाव ठेवा.
ए नाव ठेवा.
काय झालं? अरे नाव ठेवा म्हणजे असं नव्ह, पाच नावं ठेवा.
हा असं म्हण.
हा, देवा धर्माची पाच नावं ठेवायची आपल्याला.
जरा तेल घाला घ्यावं.
नवरदेव तुम्ही मोजायची एक एक या पुढं, मी सांगतो तसं म्हणायचं.
हो तेल घाला, तेल जरा घ्यावं. तव्यातलं घाल.
या की पुढं, मोठ्या कोणाच्यानी या, असं उघडा, फुटू बिटू काढा.
माग घालायचं माग.
फोटो काढलं तरी चालते ते आत्याबाईंचं.
हा घाला. मागं सोडायचं माग, थोडं माग घ्या, मागचं सगळं.
मी सांगतो तसं म्हणायचं, देवाची नावं घ्यायची ती.
हा
आलं लक्षात?
हा.
हा म्हणा. मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या रमेश देवला खेळवायला
मुठमुठ घुगऱ्या घ्या.
ए अरे देवा धर्म सांगशील का?
न्या. काय झालं? आडनाव झालं म्हणा.
मग
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या गणपतीला खेळवायला न्या.
मुठमुठ घुगऱ्या घ्या. आमच्या गणपतीला खेळवायला न्या.
कानात म्हणा कुर्र. हा आत्ता जमलं बरोबर. आता दुसरी आत्या तुम्ही मेजायची.
हा एक
मुठमुठ घुगऱ्या घ्या म्हणा, जोरात म्हणा की बाळाला ऐकू गेलं पाहिजे.
मुठमुठ घुगऱ्या घ्या. मुठमुठ घुगऱ्या घ्या.
आमच्या ज्योतिबाला खेळवायला न्या, कुर्र म्हणा की.
आमच्या ज्योतिबाला खेळायला न्या.
आता तिसरी आत्या म्हणा. मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या श्रीकृष्णाला खेळवायला न्या.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या श्रीकृष्णाला खेळवायला न्या.
आता परत ती आत्या या इकडं. किती झाली?
तीन झाली.
हा, मुठमुठ घुगऱ्या घ्या,
मुठमुठ घुगऱ्या घ्या.
आमच्या खंडोबाला खेळवायला न्या.
आमच्या खंडोबाला खेळवायला न्या.
पूर म्हणा की कमालाच लावतो म्हणलं का? चार झाले, अजून एक म्हणा.
नाही नाही, तुझं मोठ्या.
कृष्णाबाई घ्या.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या दैत्य निवारणीला खेळवायला न्या.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, आमच्या दैत्य निवारणीला खेळवायला न्या. कुर्र.
किती झाली नवरदेव? झाली ना? बस का?
बस बस.
बाळ काय म्हणलं ऐकलं का आत्याबाई?
काय म्हटलं?
काय म्हणलं?
काहीतरी कुजबुजलं की बाळ.
काय म्हणलं पिन?
बाळ म्हणलं आत्याबाई तुमचं काम झालं, तुम्ही वा भुर्र.
हा
एक झोका द्या, एक झोका द्या, ती दोघं हलवते ते आपण बघत बसायचं.
हा जावा सारखा बाजूला.
हलवा सोडा, ते हलवते ते हलवायचं, आता थांबवायचं नाही.
हा
या बितडाव या बितडाव गेलं पाहिजे. म्हणलं पाहिजे. पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
पहिल्या दिवशी जन्मल बाळ,
दुसऱ्या दिवशी शाळेत गेलं,
दुसऱ्या दिवशी शाळेत गेलं.
तिसऱ्या दिवशी लगीन केलं.
असलं
काय झालं काय?
पाळणं असतोय कधी?
एकोणीसशे सत्तेचाळीस साली अर्ध पान गावलं, तोच पाठ.
शाना बोड्याचं आहे.
केला.
नाही नाही, देवाचं देवाचं म्हणायचं.
अरे काय वाईट काय म्हटलं ते?
काय म्हणलं पहिल्यांदा?
पहिल्या दिवशी बाळ जन्माला आलं, दुसऱ्या दिवशी घालवलं शाळेत, टाकलं लगीन करून, परत पोरी मिळायच्या नाहीत ना आम्हाला.
हा, आणि तिसरे लगीन. असं नसतं बाबा, असं नको.
असं आहे, पाळण्यातच लावलं होतं.
देवाचं देवाचं.
देवा धर्माचं म्हणलं पाहिजे, काय हरकत नाही. कुंतीचे हे पांडव, गांधारीचे कौरव,
कुंतीचे पांडव गांधारचे कौरव,
कुंतीचे हे पांडव, गांधारीचे कौरव,
कुंतीचे पांडव गांधारचे कौरव,
देवकीचा श्री कृष्ण तू बाळा तुझुर,
देवकीचा श्री कृष्ण तू बाळा तुझो रे,
आणि देवकीचा श्री कृष्ण तू बाळा
देवकीचा श्री कृष्ण तू बाळा तुझो रे.
आणि राम आणि
ती दिवं लावा.
कसं चॉकलेटीचं पिवळं कसं काय दिसायला
हा घामाची
दोन्ही हातानं घट्ट धरायचं आणि रोज हाक मारणार तसे हाक मारून सांगायचं, मला दुटीला जायचं आहे, बाळाला सांभाळ.
मला ड्युटीला जायचं.
नाव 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 घेऊन
काय त्यांचं नाव असेल ते घ्या की.
प्रतीक्षा.
प्रतीक्षा, मला ड्युटीला जायचंय, बाळाला सांभाळा.
हा घ्या, दोन्ही हातानं घट्ट धरा आणि नक्की दुटीकडे जातेत का बघा.
सासूबाईकडे या पुढे तुम्ही आता. सासूबाई पुढे या.
सासूबाई उठा की.
सासूबाईच्या मांडीव द्या, जाऊ बसा की बसा तिथंच.
जा तिकडे जा की.
म्हणा मला टीव्ही बघायची आहे, बाळाला सांभाळ.
ए सारख्यात घालू का?
स्वयंपाक करायचा आहे, बाळाला सांभाळ.
हा हा, स्वयंपाक करायला सांगा हो.
मला टीव्ही बघायचं.
हा
मला स्वयंपाक करायचा.
हा, मला स्वयंपाक करायचा, बाळा सांभाळा म्हणावं.
आता नाव बी घ्यायला लागतो मला, सासूबाई नाव घ्यायला लागणार.
मला स्वयंपाक करायचा आहे, बाळाला सांभाळ.
हा सांगते
मी काय म्हणू?
तुम्ही विचारा गोपा कुणाचा,
की.
गोपा कुणाचा?
हा सांगा. टिंब टिंब रावांचा गाळलेल्या जागा भरा.
घ्या नाव.
कपिल राव
हा
हा, कपिल रावांचा.
कपिल रावांचा.
हा, कपिल ऐक, जोरात सांगा.
काय डोळ्यानं ऐका येत नाही.
कपिल रावांचा.
हा तुम्ही द्या आता, म्हणा की काहीतरी आता
हा हा, सांगा
काय म्हणू?
तुम्हाला नाव घ्यायला
की तुम्ही.
मी टीव्ही बघणार आहे, मी
लागणार आता.
हा मग हा,
झोपणार आहे, घे बाई म्हणा.
जाईन कराडच्या पेटा करीन सोन्याच्या लाटा,
काय म्हणा?
परत सांगा.
जाईन कराडच्या पेटा करीन सोन्याच्या लाटा, टिंब टिंब रावांच्या बराबूर
जाईन कराडच्या पेटा, करीन सोन्याच्या लाटा, बाळकृष्ण रावांची
बराबूर
बराबर.
बराबर बराबर.
बराबर.
बराबर. हा
हा बराबर.
बराबर.
हा
इन बाळाच्या बारशाला रॉकेट घेऊन,
इन बाळाच्या बारशाला
ए
लॉकेट लॉकेट हा लॉकेट तवर
लॉकेट म्हण, लॉकेट रॉकेट कशाला
लॉकेट घेऊ.
बाळाला चालाय शिकवा म्हणा.
हा.
चालाय शिकवा.
हो आता लांब नोकरीला असल्यावर येणं जाणं राहतंय.
अरे काय द्या इकडं
आता यांचं उपर नाना दोघांचं गाठ मारायला.
अंडे गाठ बांधा.
संध्याकाळी उमलते मोगरीची कळी, अविनाशचं नाव घेते, गाठ सोडते वेळी.
हे खाली बस, खाली सोडू नका, सोडू नका आता, असू दे.
अगं बांधायची गाठ, गाठ कशाला सोडत्या?
बांधायची, बांधले, नुसता हात लावायचा त्याला बस.
हम्म, हात लावा. बांधलेली आहे ना?
आता परत सोडायचा दुसऱ्या हत्तीनं.
आता जरा आवळ करायला
हा आवळ करा
हा
हा.
बस, ओके.
धरा दोघांना धरा.
कापराचं कुठं कापर तिथं लावा दे.
कापूर कुठे आहे?
देवीच गाणं लागले ना आता.
आंबा पटीत मी तुझा आता संभाळ करी माझा, संभाळ करी माझा, आता संभाळ करी माझा.
संभाळ करी माझा आता, संभाळ करी माझा, संभाळ करी माझा आता, संभाळ करी माझा.
डावाच्या किरती वेल मांडवाला जातो, मांडवाला जातो, वेल मांडवाला जातो.
मांडवाला जातो वेळ मांडवाला जातो, मांडवाला जातो वेळ मांडवाला जातो.
आई राजा उदे उदे बोल सदानंदी अंबाबाईच्या नावानं, तुळजा भवानीच्या नावानं, देवाच्या नावानं, देवाच्या नावानं.
अशी ही या मंगल कार्याची सांगता झालेली आहे गोंधळानं. आणि आमचा जो लग्न सोहळा सुरू होता दोन तीन दिवस, तर तोही आता इथं संपलेला आहे. आता मी साताऱ्याला जाणार आहे इथून आणि साताऱ्याला गेल्यावर मग सासरच्या मंडळींबरोबर वगैरे फिरण्याचे प्लॅन होतील आणि ते सगळे व्लॉग मी आता इथून पुढे तुमच्याशी शेअर करत राहीन. पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात. बाय.